मित्र हो, नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं पोलकी भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार याची खातरजमा मी 100% तुम्हाला देतो. मित्रांनो, आज हे बघून तुम्हाला थोडं वेगळं वाटलं असेल, पण आपण ज्यावेळेस या चॅनलवरची सुरुवात केली त्यावेळेस आपल्याला बैलगाडा शर्यत क्षेत्र हे क्षेत्राची थोडीशी आधार मिळाला आणि त्याच्यानंतर आपण त्या क्षेत्रावरती भरपूर व्हिडिओ बनवायला लागलो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही गोष्टींमुळं ते व्हिडिओ बनवणं बंद होतं आणि ते व्हिडिओ मी तसे बनवणं बंदच केलेलं आहे. परंतु ज्या वेळेस काही गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतात किंवा वेगवेगळा विषय महाराष्ट्रामध्ये होत असतो बैलगाडा शर्यत क्षेत्रातला, त्यावेळेस मी 100% या सगळ्या गोष्टींमधून तुमच्यासमोर येत असतो. आणि जर असं काही वेगळं असेल तर मी 100% व्हिडिओ बनवत असतो आणि व्हिडिओ बनवल्यानंतर मी तुमच्यासमोर येत असतो. तर मित्रांनो, माझ्या त्या चाहत्यांना किंवा जे सबस्क्राईब आपल्याला त्या बैलगाडा शर्यत क्षेत्राविषयी आपण व्हिडिओ बनवायचे म्हणून केले होते त्यांना मी नाराज करत नाही. ज्यावेळेस अशा काही वेगळे विषय असतात त्यावेळेस मी ते विषय मांडण्यासाठी तुमच्यासमोर 100% येत असतो. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता मी डिरेक्टली मुद्द्याला हात घालतो. झालंय असं मित्रांनो, आज एक कऱ्हामाई केसरी म्हणूनचे एक मैदान होतं. खरं तर मी बैलगाडा शर्यत क्षेत्राविषयी व्हिडिओ बनवायचो त्यावेळेस एका बैलाला आपण जास्त जवळून पाहिलं होतं किंवा जास्त त्याला त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये काही गोष्टी होत्या, काही भाव होते, प्रेम होतं. ते आजही आहे, ते उद्याही राहील, नो डाऊट. तो बैल, तो नंदी दुसरा तिसरा कोणताही नसून तो आहे बकासूर. खरं तर बकासूर या बैलावरती आपण भरपूर व्हिडिओ बनवलेत. तुम्हाला पाहायचे असतील तर पाठीमागं जाऊन बघा, भरपूर व्हिडिओ आहेत. त्यावेळेस होणारे मैदान आणि त्या मैदानावरती होणारा बकासूरचा पराभव असेल किंवा विजय असेल त्याचं सेलिब्रेशन आपण नेहमीच आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून करत होतो. आणि असे ज्या ज्या वेळेस काही महत्त्वाचे विषय असतात त्या त्यावेळेस मी तुमच्यासमोर 100% येणार आणि त्याविषयी 100% मी बोलणार. आता आजचा विषय कशासाठी बोलतोय किंवा आजचा विषय सांगण्याचं महत्त्व, व्हिडिओ पाठीमागचा विषय काय, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, आज जे कऱ्हामाई केसरीचं जे मैदान होतं त्या मैदानामध्ये अगदी मी ते मैदान सेमीसुद्धा बघितल्या आणि फायनलसुद्धा बघितली. सेमीमध्ये सुद्धा आणि फायनलमध्ये सुद्धा बकासूरनं जे काही बकासूर आणि त्याच्यासोबत असणारा आपला सर्वांचा लाडका सर्जा. आता या व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो. नुसता बकासूरचा विषय असता तरी मी व्हिडिओ नसता बनवला, पण त्याच्यासोबत जो बैल होता तो सर्जा, तो सर्जा, सर्जाची कथा कहाणी, सर्जाचा संघ, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. सर्जा पहिल्यांदा गौतम भैया काकडे यांच्या दावणीला होता. तिथून रणजित निंबाळकर सरांनी 61 लाख रुपये किमतीला त्याची खरेदी केली आणि त्याच्यानंतर तो पुढचा विषय जो काय झाला तो आपण सर्वांनी आपल्या हेची देई हेची डोळा पाहिला. या सगळ्या भानगडीमध्ये आपल्या सर्वांचे अत्यंत लाडके होते रणजित निंबाळकर सर यांचा याच्यामध्ये खून झाला आणि त्याच्यातून सरांना शेवट या क्षेत्राला करावा लागला. त्या सरांचा लाडका सर्जा, त्यांचं काळीज होता सर्जा, तो सर्जा बकासूर वेळ सोबत ज्या ज्या मैदानाबरोबर पळतो, म्हणजे त्याने आत्तापर्यंत मी जेवढी पण मैदानं बघितलीत, माझ्या माहितीप्रमाणे तरी सर्जा 100%, एक 99%, 1-2% इकडे तिकडे करूया, परंतु 99% तरी मैदानामध्ये ती गाडी फायनलमध्ये गुलालात राहिलेलीच आहे, हे फिक्सच आहे. कारण सर्जाचं आणि बकासूरचं जे नियोजन आहे, एकमेकांसोबत जे पळण्याचं नियोजन आहे, ते खतरनाक नियोजन आहे. आणि मी ते पहिल्यापासून माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघचाल. एक मी आपलं इथलं भापकर हिंद केसरीचं मैदान होतं, ज्यावेळेस नुकताच सरांनी बैल खरेदी केला होता आणि त्यावेळेस तो बैल म्हणजे भापकर हिंद केसरीचं मैदान आणि त्यावेळेस काहीतरी विषय झाला होता, त्याच्यामुळे मैदानामध्ये गाड्या वगैरे खूप कमी होत्या. त्यावेळेस पण जी प्रथम क्रमांक मिळवला होता तो सर्जा आणि ह्यानी बकासूरनी, आणि त्यावेळेस गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. आणि त्यावेळेसपासूनच सरांचं आणि बकासूरचं जे रिलेशन, काय ज्या गोष्टी झाल्या त्या आपण पुढं पाहिल्याच, पण ठीक आहे, त्या गोष्टी जास्त सांगत बसत नाही. परंतु आजच्या मैदानामध्ये जी गाडी पळाली ती नादभरी गाडी पळाली, म्हणजे त्या गाडीचा विषयच नाही. शेवटपर्यंत एकतर कडेची फाटी आली होती, कडेच्या फाटीला ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की जसा बकासूरची साईड चेंज होते कडेच्या फाटी म्हटलं की, किंवा या सगळ्या गोष्टी होतात, आणि अत्यंत व्यवस्थित बैल पळाला अगदी शेवटपर्यंत पब्लिकला फेस करत करत, पब्लिक तोडत तोडत पळणं ह्या शर्यत क्षेत्रात खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. आणि पब्लिकला फाटी येऊन सुद्धा गाडी, हीच जर गाडी मध्ये लागली असती ना तरी जवळजवळ बरंच अंतर त्या गाडीने टाकलं असतं, परंतु पब्लिकच्या साईडला गाडी लागून सुद्धा पब्लिकच्या रिस्पॉन्स, जे पब्लिकने चेअरअप करणं, ह्या सगळ्या गोष्टींना चिरत चिरत गाडी शेवटपर्यंत आणायचं सुद्धा कौशल्य असतं, ते त्या जॅकीमध्ये असतंच. म्हणजेच त्याचा जो ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर होता मला वाटतं आज, तर त्याने सुद्धा खूप सुंदर गाडी पळवली आणि खूप सुंदर पद्धतीने गाडी शेवटपर्यंत आणली, त्याचंही कौतुक केलंच पाहिजे. आणि मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच होता की जी सुंदर गाडी पळाली, इतकी सुंदर गाडी पळाली की अशा गाड्या म्हणजे इथून पुढे सुद्धा ही जोडी ज्या ज्या वेळेस मैदानात येईल ना त्या त्यावेळेस मी 100% व्हिडिओ बनवेल आणि यांच्याबद्दल कौतुकाची थाप मी 100% टाकेल. बाकी विषय आपले चालत राहतीलच, पण असे ज्या ज्या वेळेस सुवर्णक्षण येतील त्या त्यावेळेस मी या विषयावरती 100% बोलत राहील. तुमची काय मतं असतील, तुम्हाला काय वाटत असेल तर या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि असंच एक नवीन विषय नवीन वेळेत मी तुमच्यासाठी भावांनो घेऊन येत राहील. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये सांगा, कारण आपण ज्या पण काही गोष्टी आता वेगवेगळ्या इथं बनवायला लागलोय त्यासुद्धा तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचाव्या एवढीच माझी इच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.